ठाकरे कुटुंबाला एक प्रबोधनाची परंपरा उद्धवसाहेबांची आजोबा ठाकरे यांनी महाराष्ट्रात एक परिवर्तन विचाराच्या परिवर्तनाची चळवळ राबवली आणि त्याचाच वारसा युवाशिने सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगडच्या या भजन स्पर्धेच्या माध्यमातून चालू केला सुशांत नाईक हा देखील एक परिवर्तनाचा विचार आहे आणि त्यांच्या ज्या काही हवी योजना आहेत आणि त्यांच्या मनामधल्या ज्या काही संकल्पना आहेत त्या खऱ्या अर्थाने परिवर्तनशील त्यामुळे देवगडची भजन स्पर्धा हा एक इथल्या परिवर्तनाचा विचार आहे असं मला वाटतं गेल्या दहा वर्षात या संघाचं ज्या पद्धतीने विकासाचं स्वप्न होतं ते धुईस मिळवण्याचं धुईस मिळवण्याचं काम केलं गेलं ते कुठेतरी बदलण्याची सुरुवात या हरिनामाच्या माध्यमातून झाली वारकरी संप्रदायाला एक महाराष्ट्रात प्रबोधनाची परंपरा आहे महाराष्ट्रात ज्यावेळी वर्णभेदाची लढाई ज्यावेळी चालू झाली आणि वर्चस्वाची लढाई चालू झाली त्यावेळी बहुजन समाजातल्या लोकांनी संतांनी महाराष्ट्रामध्ये एक विचाराची परंपरा रुजवली अभंगाच्या माध्यमातून लोकांमध्ये परिवर्तन घडवलं लोकांमध्ये विचाराचं परिवर्तन घडवलं आणि त्याच अभंगाची त्याच वारकरी संप्रदायाची मूर्तमेढ जी महाराष्ट्रात उभी गेली त्याची सुरुवात युवा सेनेने देवगड म्हणून केलेली आहे त्यामुळे मला वाटतं की ही भजन स्पर्धा ही इथल्या मनोधनाचं एक महत्त्वाचं केंद्रस्थान ठरेल आणि आगामी काळामध्ये इथल्या विकासाला धुळीला मिसवण्याचं काम ज्या माणसांनी केलं आहे त्यांची खात्री पलटवण्याचं काम करेल आणि सुशांत नाईक हे त्या परिवर्तनाच्या चळवळीचे केंद्रबिंदू असतील असं मला वाटतं